नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्पर्धा परीक्षा विशेष या यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण आपल्या चॅनलवर दररोज अतिशय महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव घेत असतो. चला वळूया प्रश्नांकडे. प्रश्न क्रमांक 1, स्वयंचलित वाहनातून कोणता विषारू वायू बाहेर पडतो? ऑप्शन दिलेत A methane, B oxygen, C carbon dioxide आणि डी कार्बन मोनॉक्साईड. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कार्बन मोनॉक्साईड. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी डॉट्सचा उपचार कोणत्या रुग्णांसाठी आहे? ऑप्शन दिलेत ए क्षयरोग, B AIDS, C polio, D hepatitis. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए क्षयरोग. प्रश्न क्रमांक 3, हेलिकॉप्टरचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? ऑप्शन दिलेत A Edison, B James Watt, C John Walker आणि डी इगोर सिकोर्स्की. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी इगोर सिकोर्स्की यांनी हेलिकॉप्टरचा शोध लावला. प्रश्न क्रमांक 4, बहिष्कृत हितकारणी सभा या संस्थेची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन दिलेत A Mahatma Phule, B Mahatma Gandhi, C Rajarshi Shahu Maharaj आणि डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली. प्रश्न क्रमांक 5, आनंदवन ही कुष्ठरोग्यांसाठी काम करणारी संस्था कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन दिलेत A Chandrapur, B Wardha, C Amravati आणि डी गडचिरोली. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 6, भामरागड येथील संगमात खालीलपैकी कोणत्या नदीचा समावेश होत नाही? ऑप्शन दिलेत A Parlkota, B Pranhita, C Pamulgautam आणि डी इंद्रावती. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी प्राणहिता या नदीचा समावेश होत नाही. प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी कोणते तृणधान्य आहे? ऑप्शन दिलेत ए मका, बी तांदूळ, सी नाचणी आणि डी वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरीलपैकी सर्व. प्रश्न क्रमांक 8, सिगारेटच्या धूम्रपानामुळे शरीराच्या कोणत्या अवयवात कॅन्सर होतो? ऑप्शन दिलेत ए तोंडाचा, बी यकृताचा, सी फुफ्फुसाचा आणि डी आतड्याचा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी फुफ्फुसाचा कॅन्सर होतो. प्रश्न क्रमांक 9, गोवर हा आजार खालीलपैकी कोणापासून होतो? ऑप्शन दिलेत ए डास, बी कवक, सी जीवाणू आणि डी विषाणू. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन डी विषाणू. प्रश्न क्रमांक 10, ग्लुकोमिया हा रोग कोणत्या अवयवास होतो? ऑप्शन दिलेत ए मेंदू, बी कान, सी डोळे आणि डी अस्थि. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी डोळे या अवयवास होतो.
प्रश्न क्रमांक 11, सिलसेन ॲनिमिया हा रोग कशाशी संबंधित आहे? ऑप्शन दिलेत ए मेंदू, बी डोळे, सी रक्त आणि डी त्वचा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रक्त. प्रश्न क्रमांक 12, देशातील पहिले सेंद्रिय शेतीचे प्रशिक्षण देणारे राज्य कोणते? ऑप्शन दिलेत ए गुजरात, बी सिक्कीम, सी आसाम आणि डी महाराष्ट्र. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गुजरात हे राज्य आहे. प्रश्न क्रमांक 13, कोणत्या भागातील पठार मेवाड पठार व मारवाड पठार म्हणून ओळखले जाते? ऑप्शन दिलेत A Madhya Pradesh, B Rajasthan, C Sikkim आणि डी गुजरात. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी राजस्थान. प्रश्न क्रमांक 14, भारतातील पहिले वैद्यकीय महाविद्यालय 1835ला कोठे स्थापन झाले? ऑप्शन दिले A Chennai, B Kolkata, C Chandigarh आणि डी मुंबई. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कोलकाता या ठिकाणी स्थापन झाले. प्रश्न क्रमांक 15, खालीलपैकी कोणता चित्रपट हा भारतातील पहिला देशी रंगीत चित्रपट होता? ऑप्शन दिले ए मुघल ए आझम, बी किसान का नाम, सी आलम आरा आणि डी राजा हरिश्चंद्र. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी किसान का नाम हा भारतातील पहिला देशी रंगीत चित्रपट होता. प्रश्न क्रमांक 16, सातपुडा डोंगर रांगा ह्या कोणत्या नद्यांना विभाजित करतात? ऑप्शन दिलेत ए नर्मदा व तापी, बी तापी व गोदावरी, सी कृष्णा व गोदावरी, डी कृष्णा व पंचगंगा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नर्मदा व तापी. प्रश्न क्रमांक 17, सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? ऑप्शन दिलेत A Ganga, B Godavari, C Mahanadi आणि डी नर्मदा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी महानदी या नदीवर सरदार सरोवर हा प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 18, खालीलपैकी केरळ राज्यातील लोकप्रिय नृत्य कोणते? ऑप्शन दिलेत A Kuchipudi, B Kathakali, C Bharatanatyam आणि डी भांगडा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कथकली. प्रश्न क्रमांक 19, दाजीपूर अभयारण्य कोल्हापूर जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात आहे? ऑप्शन दिलेत A Bhudargad, B Radhanagari, C Shahuwadi आणि डी गगनबावडा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी राधानगरी या तालुक्यात आहे. प्रश्न क्रमांक 20, पुणे व बनारस या विद्यापीठांनी डॉक्टरेट देऊन कोणाच्या कार्याचा गौरव केला? ऑप्शन दिलेत A Maharshi Karve, B Karmaveer Bhaurao Patil, C Mahatma Phule आणि डी गोपाळ गणेश आगरकर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए महर्षी कर्वे.